छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यातला सर्वात मोठा पराक्रम म्हणजे शिवप्रताप हा प्रतापगडाच्या पायथ्याशी केला. तो प्रतापगड आज जर पाहिला तर त्याची जी तटबंदी आहे ती तटबंदी को कोसळत चाललेली आहे. पायऱ्या आहेत त्या पायऱ्या खराब झालेल्या आहेत, अनेक पायऱ्यांची पडझड झालेली आहे. त्यामुळं त्या ठिकाणी पर्यटकांना चालता येत नाही, शिवभक्तांना चालत जाता येत नाही, गड चढता येत नाही. गड चढत असताना त्रास होतो. गडावरून अनेक दगड खाली पडून अनेक आलेले भक्त त्या ठिकाणी जखमी झालेले आहेत. एका भक्ताचा, सांगलीच्या शिवभक्ताचा त्या ठिकाणी मृत्यूही त्या ठिकाणी झालेला आहे. त्याचबरोबर ह्या गडाची जी मुख्य ओळख आहे तो म्हणजे भगवा ध्वज असलेला बुरुज, आणि तो बुरुज ढासळतोय. आणि ह्या संदर्भामध्ये गेल्या शिवप्रताप दिनाच्या वेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना भे यांना भेटून आम्ही श्री शिवप्रताप भूमी मुक्ती आंदोलनाच्या वतीने एक निवेदन दिलं होतं की ह्या गडाच्या डागडुजीसाठी आणि हा गड गडाला पूर्वीचं गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी भर भरीव निधी उपलब्ध करून द्या. त्याप्रमाणे सरकारनं शंभर कोटीची महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली होती, परंतु ती घोषणा केल्यानंतर ती अंमलात आली नाही म्हणून मध्यंतरी येऊन पुन्हा प्रतापगडाची पाहणी करून अशा पद्धतीची मागणी केली. प्रतापगड कोसळतोय आणि तो पुन्हा आपल्याला उभा करणं अवघड आहे, ताबडतोब त्याची दुरुस्ती सुरू करा. आणि सरकारनं जवळजवळ तेरा कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर केले आणि त्याचं काम सुरू झालं. आणि जे काम तो जो कॉन्ट्रॅक्टर करतोय त्यानं त्या ठिकाणी ॲक्च्युली दगड हे जे बसवायला पाहिजे काळे पत्थर बसवायला पाहिजे, काळा दगड बसवायला पाहिजे होता, बसाल्ट नावाचा जो दगड आहे तो बसवायला पाहिजे होता, परंतु त्या ठिकाणी कडापा बसवायचं काम केलं. आणि हे ज्या वेळेला प्रतापगडावरील ग्रामस्थांच्या आणि शिवभक्तांच्या लक्षात आल्यानंतर शिवभक्तांनी जाऊन ते काम बंद पाडलं. पूर्वी ह्याच कॉन्ट्रॅक्टरनं थर्माकोल त्या ठिकाणी बसवून अशा पद्धतीची फसवणूक केली होती. आता त्यानं कडापा बसवून फसवणूक करायचा प्रयत्न केला आहे. माझी स्पष्टपणे मागणी आहे की हे काम ताबडतोब बंद करून त्याचं टेंडर काढून घेऊन त्या कॉन्ट्रॅक्टरला सरकारनं ब्लॅकलिस्ट केलं पाहिजे. डागडुजीसाठी जो त्या कॉन्ट्रॅक्टरनं कडापा वापरला आहे त्या कामाची पाहणी का न करणं हे पुरातत्व खात्याच्या अधिकाऱ्यांचं काम होतं, सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांचं काम करतो. हे अधिकारी त्यावेळेला काय करत होते? ॲक्च्युली ही घटना अधिकाऱ्यांनी उघडकीला आणून ते बंद पाडून चांगल्या पद्धतीनं काम करून घ्यायला पाहिजे होतं. या ठिकाणी ह्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी दुर्लक्ष केलेलं आहे. अशा अधिकाऱ्यांच्यावर तर कारवाई झालीच पाहिजे. आणि यापुढं जे काम होतंय ते काम क्वालिटी कंट्रोल बोर्डाच्या अंतर्गत तपासणी करून हे काम करून घेतलं पाहिजे. आणि अधिकाऱ्यांचीही जबाबदारी आहे आणि अधिकाऱ्यांनी स्वतः लक्ष देऊन हे काम करून घ्यावं अशी मागणी श्री श्री प्रतापभूमी मुक्ती आंदोलनाच्या वतीनं मी या ठिकाणी करतो.